सर्वांना नमस्कार. इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मित्रांनो तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी सागर सोनवणे. आज आपण नुकताच परवाच्या दिवशी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडण्यात आला आणि जो आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीचा आहे. या अर्थसंकल्पामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टींची चर्चा झाली. अनेक ज्या योजना होत्या त्या महाराष्ट्र सरकारनं बंद केल्या. हे वर्ष निवडणुकीचं वर्ष होतं, त्यामुळं जे आत्ता सत्ताधारी पक्ष आहे त्या पक्षाने निवडणुकीला सामोरे जात असताना वेगवेगळी आश्वासनं दिलेली होती. ती आश्वासनं पूर्ण झालीत की नाही हेही आपण याच्यात पाहणार आहे. त्यामुळं आजच्या आपल्या सेशनचं मूळ उद्दिष्ट हे आहे की हा जो अर्थसंकल्प आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचा याची ठळक वैशिष्ट्य पाहिजे. यातलं पहिलं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हा अर्थसंकल्प मांडला आणि त्यांचं एक वैशिष्ट्य हे आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वेळा अर्थमंत्री अर्थसंकल्प मांडण्याचा रेकॉर्ड सुद्धा आता त्यांच्याच नावावर नोंदवला गेलेला आहे. आधी तो सुशील कुमार शिंदे यांच्या नावावर होता, तो अजित पवारांच्या नावावर होणार आहे आता किंवा झालेला आहे. या अर्थसंकल्पाची काय वैशिष्ट्य आहेत, कोणकोणत्या क्षेत्रामध्ये कोणकोणत्या योजना, किती निधी सरकारने उपलब्ध करून दिलेला आहे याची आपण चर्चा करू मित्रांनो. जर आपण संक्षिप्त पाहू, मुळात मी नेहमी शिकवताना सांगत असतो की अर्थसंकल्पामध्ये तीन वेगवेगळ्या वर्षाचा आढावा घेतलेला असतो. एक होऊन गेलेलं आर्थिक वर्ष, येणारं आर्थिक वर्ष आणि पुढच्या आर्थिक वर्षाविषयीची एक आराखडा म्हणून ते समोर येत असतात. आता जे दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्पामधले जे अंदाज आहेत ते काय आहे, मुळात मी नेहमी सांगतो की एक दोन प्रकारच्या जमा असतात. एक जमा असते महसुली जमा असते आणि दुसरी असते भांडवली जमा असते, बरोबर आहे. आणि त्याच प्रकारे महस भांडवली जमा असते आणि भांडवली खर्च असतो. महसुली जमा त्यांनी सांगितलेली आहे पाच लाख साठ हजार नऊशे त्रेसष्ट कोटी रुपये आणि महसुली खर्च त्यांनी सांगितलेला आहे सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी रुपये. म्हणजे याचा अर्थ काय आहे की महसुली तूट निर्माण होणार आहे मोठ्या प्रमाणात आणि ही महसुली तूट या आर्थिक वर्षात जवळपास पंचेचाळीस हजार कोटीची आहे. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. महसुली तूट जास्त निर्माण होत असेल तर कर्ज भविष्यामध्ये निर्माण होतील हे तुम्हालाही माहिती आहे. महसुली जमा आणि महसुली खर्च याच्यामध्ये ताळमेळ बसत नसेल तर तूट निर्माण होते. सगळ्यांना नमस्कार. प्रशांत नमस्कार.
मग ही तूट कमी करण्यासाठी काय प्रयत्न केले तर आपल्याजवळ राजकोषीय जो कायदा येऊन गेलेला होता, राजकोषीय उत्तरदायित्व आणि वित्तीय व्यवस्थापन कायदा, याच्यानुसार जे सांगितलेलं होतं राजकोषीय तूट ही स्थूल राज्य उत्पन्नाच्या तीन टक्क्या टक्क्यापेक्षा कमी करण्यासाठी शासन यशस्वी ठरला. तसेच महसुली तूट सातत्याने स्थूल राज्य उत्पादनाच्या एक टक्क्यापेक्षा कमी राहील. ही एक गोष्ट चांगली आहे. जे टार्गेट्स आहेत त्या टार्गेट्स तिथपर्यंत आपण राहिलेलो आहोत. परंतु ही जर तूट, हे जे डेफिसिट जास्त असेल तर राज्यावरचा कर्जाचा बोजा काय होणार आहे, वाढणार आहे. एक गोष्ट जम समजून घ्यायची, जमेच्या काही गोष्टी असतात आणि काही गोष्टी खर्चाच्या असतात. जमेमध्ये आपण म्हणतो महसुली जमा, महसुली जमा आणि दुसरी असते भांडवली जमा, भांडवली जमा. त्याच पद्धतीनं खर्च असतो, महसुली खर्च आणि भांडवली खर्च, बरोबर आहे. आपल्याकडे आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतंय की याच्यामध्ये तूट दिसते. त्याच्यानंतर बघू, एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्र एक प्रगतिशील राज्य आहे आणि ह्या प्रगतिशील राज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांना किती निधी उपलब्ध करून दिले दिलेला आहे, कोणत्या योजना सुरू केलेल्या आहेत याच्याबद्दल आता आपल्याला चर्चा करायची. पहिलं क्षेत्र आहे औद्योगिक विकासाबद्दल त्यांनी म्हणलेलं आहे तीन क्षेत्र, उद्योग, प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र, कृषी, उद्योग आणि सेवा. आपण चर्चा करतो उद्योगाबद्दलची. महाराष्ट्राचे नवीन औद्योगिक धोरण दोन हजार पंचवीस मध्ये लवकरच जाहीर करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यानुसार पाच वर्षाच्या कालावधीमध्ये चाळीस लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आणि पन्नास लाख रोजगार निर्मिती करायचं उद्दिष्ट महाराष्ट्र सरकारनं स्वतःसमोर ठेवलेलं आहे. तुम्ही पाहता केंद्राच्याही अर्थसंकल्पात सांगितलेलं आहे की मोठी इन्व्हेस्टमेंट देशभरात आली पाहिजे आणि महाराष्ट्राच्या सुद्धा अर्थसंकल्पात म्हणलेलं आहे जवळपास चाळीस लाख कोटीपर्यंतची गुंतवणूक महाराष्ट्रात येणं अपेक्षित आहे. उद्योग धार्जिन ज्या स्कीम आहेत त्या सुरू करण्याचा महाराष्ट्र सरकारचा प्रयत्न असतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दावोसचा दरवा हे करत असतात, दौरा करत असतात आणि तिथून मोठ्या गुंतवणुकीला, उद्योगांना भारतामध्ये किंवा विशेषतः महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी प्रयत्नरत असत असतात. तुम्ही पाहत ते पाहतो आपण. त्याचबरोबर दहा हजार एकरहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित करण्याचा प्रयत्न आहे, इन्फ्रास्ट्रक्चरवर काम करायचं आहे. त्याच्यानंतर ह्यातली सगळ्यात जी महत्वाचं एक उद्दिष्ट त्यांनी सांगितलेलं आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाचे व्यापारी केंद्र निर्माण करणार आणि मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था एकशे चाळीस बिलियन डॉलरवरून सन दोन हजार तीस पर्यंत तीनशे बिलियन डॉलर पर्यंत आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक वन पॉईंट पाच ट्रिलियन ठेवण्याचं उद्दिष्ट आहे. म्हणजे की मुंबईचा जो परिसर असेल, मुंबई महानगर प्रदेश, याच्यामध्ये ग्रोथ हब म्हणून काम करायचंय, ज्याच्यामध्ये वांद्रे कुर्ला संकुल असेल, कुर्ला वरळी असेल, वडाळा असेल, गोरेगाव असेल, नवी मुंबई असेल, खारघर असेल, विरार असेल, भोईसर असेल, या सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची केंद्र विकसित करण्याचा महाराष्ट्र सरकारचा मानस आहे, प्रयत्न आहे. हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं उद्योगाच्या अर्थानं.
त्याचबरोबर दुसरीकडे बघा महत्वाचं काय असेल तर ते सांगतो मी. राज्यात महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना ते करणार आहेत आणि नागपुरात जी उपराजधानी आहे आपली अर्बन हाट केंद्राची स्थापना करणार आहेत, जेणेकरून महाराष्ट्राचा सर्वांगीण औद्योगिक विकास व्हावा. याच्यामध्ये गडचिरोलीची पण त्यांनी चर्चा केलेली आहे, चंद्रपूरची पण बऱ्याच ठिकाणी त्यांनी चर्चा केलेली आहे. त्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नाही तर आतापर्यंत काय झालेलं होतं, महाराष्ट्राचा औद्योगिक विकास त्या मुंबई, पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर याच्यामध्येच अडकून पडलेला होता. त्याच्या बाहेरही औद्योगिक विकास गेला पाहिजे. आता तो जायचा असेल तर तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरवर खूप चांगलं काम झालं पाहिजे. याच्यासाठी अर्थसंकल्पामध्ये बोललेलं आहे, नवीन औद्योगिक धोरण ते घेऊन येणार आहेत. जास्तीत जास्त गुंतवणूक गुंतवणूक तेव्हाच येईल जेव्हा राज्य सरकार त्या स्थानिक पातळीवर पायाभूत सुविधा निर्माण करून देत असतं. हा महत्वाचा मुद्दा आहे. पुढे बघा, जे मी आता म्हणलं ते पायाभूत सुविधा इन्फ्रास्ट्रक्चर. महाराष्ट्रातील किनारी जिल्ह्यामध्ये आठ हजार चारशे कोटी रुपयाच्या किमतीच्या बाह्य सहाय्यित शोर प्रकल्प घेऊन येणार आहेत. म्हणजे जी कोस्टल लाईन आहे तिला विकसित करण्यासाठी. महाराष्ट्राच्या शाश्वत पर्यावरण पूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन यासाठी ते चारशे पन्नास कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पा प्रकल्पांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आलेली आहे. हे त्यांनी सांगितलेले किनाऱ्यांचा पण विकास व्हावा. त्याचबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट जे आपल्याला परीक्षेमध्ये अनेक वेळा विचारले गेलेले मित्रांनो, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना याचा तिसरा टप्पा ते सुरू करणार आहेत. दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पंधराशे किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे उद्दिष्ट आहेत. आपल्याकडं तीन प्र चार प्रकारचे रस्ते सांगतो आपण. एक आपण सांगतो ग्रामीण रस्ते, दुसरे जिल्हा रस्ते असतात, त्यानंतर राज्य महामार्ग असतात आणि राष्ट्रीय महामार्ग असतात. यातले जे सगळ्यात महत्वाचे रोड असतात जे ग्रामीण रस्ते असतात, जे छोट्या मोठ्या गावांना एकमेकांशी जोडण्याचं काम करत असतात. नुसते नॅशनल हायवे बांधले किंवा राज्य महामार्ग बांधले म्हणून म्हणजेच विकास होतो असं नाही, तर गाव खेडं सुद्धा एकमेकांना जोडलं गेलं पाहिजे आणि ज्याच्या माध्यमातून पायाभूत सुविधा चांगल्या निर्माण होऊ शकतील. याचा तिसरा टप्पा जो आहे याच्यासाठी महाराष्ट्र सरकारनं काय केलेले, जवळपास पंधराशे कोटी ठेवलेले आहेत. पुढं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आता हा तर रस्ता आपल्याला माहिती आहे, समृद्धी महामार्गालगतच ॲग्रो लॉजिस्टिक हब विकसित करणार आहेत, ज्याचा मूळ उद्देश आहे प्रामुख्यानं विदर्भ असेल आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ होईल. म्हणजे त्या कॉरिडॉर जो आपण म्हणतो की समृद्धी महामार्ग आहे याच्या आजूबाजूनं काय करायचं आहे, ॲग्रो लॉजिस्टिक हब विकसित करायचा, जेणेकरून त्याला ॲग्रो बिझनेस मोठ्या प्रमाणात विकसित होईल विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी. त्याच्यानंतर एका महा रस्त्याची खूप चर्चा आहे बघा, शक्तीपीठ तुम्ही सध्या चर्चेत आहे. कोल्हापुरातले शेतकरी आपली जमीन द्यायला त्याच्यासाठी विरोध करतात, शक्तीपीठ ह्याची खूप चर्चा आहे. तर शक्तीपीठामध्ये काय म्हणलेलं आहे, ही गुंतवणूक फार मोठी आहे मित्रांनो.
शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये किमतीच्या सातशे साठ किलोमीटर लांबीच्या प्रकल्पाची भूसंपादनाची कारवाई प्रगतीपथावर त्यांना ठेवायची. हा महत्वाचा मुद्दा आहे. सातशे साठ किलोमीटरचा हा महामार्ग आहे शक्तीपीठ आणि याच्यासाठी जवळपास शहाऐंशी हजार कोटीचं बजेट त्यांनी दिलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चरवर कामं सध्या सुरू आहेत, देशपातळीवर सुद्धा आहेत आणि राज्य पातळीवर सुद्धा ही कामं आपल्याला दिसत असतात. त्याचबरोबर तुम्ही पुण्यावरून आजच्या अहिल्यानगरला जात असताना खूप मोठं ट्रॅफिक लागत असतं, खूप म्हणजे एकशे दहा वीस किलोमीटरचा प्रवास कधी कधी चार तासापर्यंत लांबतो, कारण की रस्ता खूप छोटा आहे. याच्यासाठी पुणे ते शिरूर ह्या जवळपास चोपन्न किलोमीटर लांबीचा त्यांना काय करायचं आहे, एक उड्डाण पूल बनवायचा आहे. सात हजार पाचशे पंधरा कोटी रुपये किमतीच्या उन्नत महामार्गाचं बांधकाम हाती ते घेणार आहेत आणि ते त्यांनी सांगितलेले चार पदरी आहे आणि तो एक महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये दुसरं काय महत्वाचं असेल तर आपण पाहू. कृषीबद्दल बघूयात, कृषी व संलग्न क्षेत्र याच्याबद्दल. आता याच्यामध्ये नानाजी देशमुख ही एक योजना सांगितलेली आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस नानाजी देशमुख योजनेबद्दल खूप चर्चा होत होती. आता त्याच तेच पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत, तर ही योजना फार पुन्हा चर्चेत आलेली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा आता ते पुन्हा सुरू करतायत आणि एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावामध्ये ही राबवण्यात येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर किती जिल्हे आहेत हे लक्षात ठेवायचं. एकवीस जिल्हे आहेत आणि गावं किती आहेत, जवळपास सात हजार. आणि मग त्या योजनेअंतर्गत ते गाव येत असेल तर नानाजी देशमुख योजनेअंतर्गत कोणकोणत्या शेती रिलेटेड स्कीम आहेत त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात अनुदान शेतकऱ्यांना मिळत असतं. मग ते शेततळे असतील, त्याच्यानंतर आपण म्हणू वराह कुक्कुटपालन असेल किंवा शेळीपालन असेल, याच्यासाठी ही योजना राबवली जाणार आहे. हे जिल्हे आपल्यासाठी लक्षात ठेवायचे आहेत. यावर मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे फार महत्वाचं आहे. आपल्याला नानाजी देशमुख पार्ट टू ही जी कृषी संजीवनी, कृषी क्षेत्राला पुन्हा नव्यानं संजीवनी उपलब्ध करून द्यायची असेल तर हा दुसरा टप्पा महत्वाचा आहे. त्याच्यानंतर कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ए I ज्याला आपण म्हणतो, याचा वापर मोठ्या प्रमाणात ते करणार आहे. शेती क्षेत्रात वापर पहिल्या टप्प्यात जवळपास पन्नास हजार शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राला याचा फायदा झाला आणि दोन मध्ये दोन वर्षात जवळपास पाचशे कोटी रुपये त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचबरोबर आता हा परत महत्वाची स्कीम आली, ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना जशी महत्वाची आहे तशी जलयुक्त शिवार योजना ही फार गाजली होती बघा चौदा ते एकोणीसच्या दरम्यान. परत तिचा टू पॉईंट ओ दुसरा कार्यक्रम सुरू झालेला आहे. राज्यातल्या जवळपास पाच हजार आठशे अठरा गावांमध्ये ही राबवली जाणार आहे आणि त्याच्यासाठी निधी सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. जसं आपण म्हणतोय नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सात हजार गावात सात हजार दोनशे एक गावामध्ये राबवली जाते, तशाच पद्धतीनं जलयुक्त शिवार योजना महाराष्ट्रातल्या जवळपास पाच हजार आठशे अठरा गावांमध्ये राबवली जाणार आहे. त्याचबरोबर नदीजोड प्रकल्प ज्याला आपण भारतात सारखी चर्चा होते, विदर्भामध्ये एक मोठ्या प्रमाणे वैनगंगा आणि नळगंगा याला तत्वता काय देण्यात आलेली आहे, मान्यता देण्यात आलेली आहे आणि अंदाजित खर्च सुद्धा सांगितलेला आहे. दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री बळी राजा मोफत वीज योजनेअंतर्गत सात पॉईंट पाच अश्वशक्तीपर्यंत पंचेचाळीस लक्ष कृषी पंपांना ते मोफत वीज उपलब्ध करून देणार आहेत. हे लक्षात ठेवायचं मित्रांनो. मुख्यमंत्री बळीराजा योजना हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. त्याच्यानंतर अजून काय महत्वाचं असेल तर आपण पाहूयात. सामाजिक सेवांसाठी बघू काय आहे, यात दोन तीन महत्वाचे मुद्दे आहेत. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवी नवीन कृषी निर्माण धोरण गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजना असेल आणि राज्यांच्या माध्यमातून जे ज्यांना घरं नाहीत अशा सर्वांना घरं उपलब्ध करून देण्याच्यासाठी हा विशेष प्रयत्न राज्य सरकार करताना दिसत आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर योजना जो टप्पा आहे दोन दोनशे वीस लाख घरकुलांना मान्यता देण्यात आलेली असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे बघा, हा हा महत्वाचा मुद्दा आहे. पुढचे दिव्यांग कल्याणासाठी हे फार महत्वाचं आहे. जिल्हा वार्षिक योजनेतील किमान जिल्हा वार्षिक योजना जी असते बरोबर, यामध्ये किमान एक टक्का निधी दिव्यांगाच्या आर्थिक सामाजिक विकासासाठी ठेवायचा आहे हे त्यांनी सांगितलेले आहे. दिव्यांगांना समाजाच्या मुख्य प्रवाहात जर आणायचं असेल तर त्यांच्यासाठी निधी हा राखीव असला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं, ज्याची ह्या अर्थसंकल्पामध्ये ज्या गोष्टीची सगळ्यात जास्त चर्चा झाली ती गोष्ट म्हणजे मित्रांनो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ह्याच्यावरच तर निवडणुका लढल्या गेलेल्या होत्या. आणि यामध्ये काय जनरली निवडणुकीच्या आधीमध्ये ही योजना आली, सुरुवातीला ही योजना आली त्यावेळेस सांगितलेलं होतं जो दीड हजार रुपये दर महिना देणार, त्यांनी दिलेही. आणि निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जर आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर एकवीसशे रुपये देऊ. परंतु कालचा जर अर्थसंकल्प पाहिला तर एक गोष्ट लक्षात येते की त्यांनी एकवीसशे रुपये केलेली नाही, तर ते दीड हजार रुपयेच त्यांनी काय केलेलं आहे, ठेवलेले आहे. इव्हन आपण सरकार आल्यानंतर पाहतोय की अनेक ज्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, बहिणी आहेत, ज्या अपात्र आहेत त्यांना त्याच्यातून वगळण्यात सुद्धा आलेलं होतं, पात्र महिलांनाच त्यामध्ये ठेवलं. ह्या योजनेमध्ये ह्या पंचवा ह्या अर्थसंकल्पामध्ये सगळ्यात जास्त निधी जर कोणत्या योजनेला उपलब्ध करून दिला असेल तर ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. जवळपास छत्तीस हजार कोटी रुपये दिलेले आहेत. आणि लाभार्थी महिला किती आहेत बघा, हे महत्वाचं आहे. दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिला आहेत. दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिला यांना तेहतीस हजार निधीचे ऑलरेडी वाटप करण्यात आलेलं होतं आणि दोन हजार पंचवीस सव्वीस साठी हे योजनेकरता एकूण छत्तीस हजार कोटी रुपये त्यांनी राखून ठेवलेले आहेत किंवा प्रस्तावित केलेले आहेत, हे विचारलं जाऊ शकतं आपल्याला. अर्थात लाडक्या बहिणी योजनेमुळं सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त ताण आलेला आहे. त्यामुळं मी जसं सुरुवातीला म्हणलं की काही योजना महाराष्ट्र सरकारनं बंद केलेल्या आहेत. जसं सणाच्या काळामध्ये दिवाळीचा हे असेल त्यामध्ये आनंदाचा शिधा देण्यात येत होता, दहा किलो धान्य देण्यात येत होतं महाराष्ट्र सरकारकडून अतिरिक्त गरीब लोकांना, पण आता ते काय झालेलं आहे, बंद झालेलं आहे. निधीचा क्रंच आहे, परंतु ज्या आधारावर ते निवडून आलेले ते ती स्कीम त्यांना पुढे चालवणं क्रमप्राप्त ठरतं. त्यांनी त्याच्यामध्ये अपात्र महिला किंवा भगिनी बाजूला काढल्यात, पण ती स्कीम त्यांना चालवणं महत्वाचं आहे. छत्तीस हजार कोटी रुपये त्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आणखीन चोवीस लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट आहे. म्हणजे महिला आर्थिक सक्षम झाल्या पाहिजेत, त्यांच्याजवळ म्हणजे त्या त्यांचं वार्षिक उत्पन्न लाखाच्या घरात गेलं पाहिजे, हे त्यांचं उद्दिष्ट आहे, टार्गेट आहे वुमन एम्पॉवरमेंटच्या बाजूनं. जसं एका बाजूला मी म्हणतोय की जवळपास दोन कोटी महिलांना लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळतोय, त्याच्यासाठी पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी छत्तीस हजार कोटी त्यांनी राखून ठेवलेले आहे. त्याच पद्धतीनं एक चांगली स्कीम त्यांनी आणलेली आहे, ए आयचं प्रशिक्षण घेण्यासाठी, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं कौशल्य शिकण्यासाठी जवळपास दहा हजार महिलांना ते प्रशिक्षण मायक्रोसॉफ्टच्या माध्यमातून देणार आहेत. अर्थात ते सुद्धा अनुदान आहे आणि हे सुद्धा काय आहे, अनुदान आहे. अनुदानाचे वेगवेगळे प्रकार असतात, प्रत्येक अनुदान वाईटच असतात अशातला भाग नाही. ज्याच्यामुळे स्किल प्राप्त होत आहे त्याच्यासाठी जर अनुदान दिलं दिलं जात असेल तर ते चांगलं मानलं जातं. ए आयचं कौशल्य हासिल करण्यासाठी, मिळवण्यासाठी जर अनुदान देत असतील तर ती नक्कीच चांगली गोष्ट आहे, महाराष्ट्र सरकार ते करताय. ठीक आहे. प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल उभारण्यासाठी पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यासाठी एकशे पन्नास कोटी रुपयाचा निधी देणार आहेत, ज्याच्या माध्यमातून नवीन नवीन प्रोडक्ट जे तयार करणारे ग्रामीण कारागीर आहेत, महिला आहेत, यांचा उत्पादित केलेल्या मालाला एक्सपोजर मिळण्यासाठी, त्यांना समोर आणण्यासाठी उमेद मॉल काम करणार आहे. पर्यटन व स्मारक विषय बघू काय म्हणूयात. पर्यटन धोरण दोन हजार चोवीसच होतं आपलं, त्याच्या माध्यमातून दहा वर्षात पर्यटन क्षेत्रात एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक करायची आहे, जेणेकरून त्या परिसराचा पायाभूत विकास चांगल्या पद्धतीने होईल. जे लोक मोठ्या प्रमाणात टुरिझमला जातात त्याच्या माध्यमातून त्या परिसराची अर्थव्यवस्था विकसित व्हावी, हा त्याचा महत्त्वाचा उद्देश आहे. आपण म्हणतो की कोकण हा गोव्यासारखा सुद्धा होऊ शकतो, किंबहुना त्याच्यापेक्षा चांगला डेव्हलप करता येऊ शकतो, परंतु त्याच्यासाठी गुंतवणूक तिथं गेली पाहिजे, हा प्रयत्न आपला आहे.
आता हे आपल्या आपल्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे. आग्रा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभं करणार आहेत, तशी त्यांनी घोषणाही केलेली होती. आग्र्यामधून छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जी सुटका झाली, त्यांनी स्वतःची जी सुटका करून घेतली, तर त्या आग्र्याच्या किल्ल्यामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं याच्यासाठी निधी आणि प्रयत्न महाराष्ट्र सरकार करणार आहे, त्याचा निधी पण ते उपलब्ध करून देणार आहेत. कोकणात संगमेश्वर, आत्ताच बघा छावा नावाचा सिनेमा आला आणि त्याच्यामध्ये संगमेश्वर याची खूप चर्चा झाली, जिथं खऱ्या अर्थानं छत्रपती श्री संभाजी महाराजांना पकडण्यात आलं, तिथून त्यांना कैद करून पुणे आणि परिसरात आणण्यात आलं. जिथं त्यांना कैद झाली तिथं त्यांचं स्मारक उभं करायचं, हाही मानस महाराष्ट्र सरकारचा आहे, ते करणार आहेत, भव्य स्मारक उभं करायचं आहे. आणि त्याचबरोबर ती तिसरी पण मराठ्यांसाठी फार महत्वाची गोष्ट आहे, मराठ्यांच्या शौर्या शौर्याचं जे प्रतीक आहे हरियाणामधले पानिपत इथं स्मारक उभं करायचं आहे. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट पानिपतची तिसरी लढाई, भारताच्या सीमेंच्या संरक्षणासाठी मराठ्यांनी दिल्ली आणि पर्यायानं देशाच्या सीमेंचं संरक्षण केलं. अब्दालीला लढले मराठे, तिथं मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून स्मारक उभं राहावं याच्यासाठी पण महाराष्ट्र सरकारनं प्रयत्न करणार आहे, स्मारक उभं करणार आहे. चैत्यभूमी दादर येथे, मुंबई येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक उभे करण्याचे निधी उपलब्ध काम सुरूच आहे, पण त्याच्यासाठी जास्तीचा निधी उपलब्ध करून देणार आहेत. अटलजींचं पण भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षासाठी मुंबई इथं स्मारक होणार आहे. म्हणजे एक आग्रा नाव लक्षात ठेवा, संगमेश्वर एक नाव लक्षात ठेवा, चैत्यभूमी दादर आणि मुंबई इथं स्मारकं उभी राहणार आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, राजकीय स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं योगदान फार महत्वाचं राहिलेलं आहे. त्यांच्या स्मारकासाठी सुद्धा निधी उपलब्ध जवळपास करून देत आहेत जास्तीचा दोनशे वीस कोटी रुपयाचा. ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शिकला, ज्यांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रातल्या सामाजिक सुधारणा पूर्ण होऊ शकत नाहीत, त्या म्हणजे क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी जे नायगावमध्ये आहे, खंडाळा तालुका सातारा जिल्ह्यात येतं, तिथं स्मारक उभं करायचं आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत एक मोठी क्रांती उभी केलेली होती, कामगारांच्या माध्यमातून लोक चळवळ चालवणारे अण्णाभाऊ साठे यांचं जन्मस्थळ आहे, वाटेगाव आहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, इथं सुद्धा स्मारक उभं होणार आहे. त्यामुळं या स्मारकांसाठी महाराष्ट्र सरकार निधी उपलब्ध करून देणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता आपण ऐकतो की दोन हजार पंचवीस मध्ये उत्तर प्रदेशमध्ये महाकुंभ झाला, हरिद्वार आपण म्हणतो युपी मध्ये ते झालं. आता त्याच्यानंतर दोन हजार सत्तावीस मध्ये प्रयागराजमध्ये झालं, दोन हजार सत्तावीस मध्ये नाशकात होणार आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा महाराष्ट्र सरकार निधी उपलब्ध करून देणार आहे. नमामी गोदावरी या अभियानाअंतर्गत एक आराखडा तयार करण्यात येतोय आणि सुव्यवस्था कुंभमेळ्याची करायची, त्याच्यासाठी विशेष प्राधिकरण स्थापन करणार आहेत. ठीक, त्याच्यानंतर रामकुंड असेल, काळाराम मंदिर असेल, गोदा गोदातट परिसर असेल, पर्यावट पर्यटनाच्या दृष्टीनं महत्वाचं आहे, त्याच्यासाठी जवळपास एकशे शेहेचाळीस कोटी रुपये उपलब्ध करून देणार आहेत. हा महत्वाचे मुद्दे या आपण याच्यामध्ये पाहतो अर्थसंकल्पामध्ये. शेवटचा मुद्दा आहे, दरवर्षी तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे आणि तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह चालू करण्यात येणार आहे. मराठीला अभिजात दर्जा मिळालेला आहे, म्हणजेच की ह्या अर्थसंकल्पामध्ये विशेष अशा कोणत्या नवीन योजना महाराष्ट्र सरकारनं सुरू केलेल्या नाहीत, उलट आहे त्या योजनांना बळकटी देण्याचं काम केलं. दुसऱ्या बाजूला ज्या अनावश्यक वाटत होत्या, ज्याच्यामुळे निधी अतिरिक्त खर्च होत होता, अशा योजना त्यांनी बंद सुद्धा केल्या. योजना बंद केल्याचा अर्थ ज्याची चर्चाच नाही झाली, ज्याच्यासाठी निधीचाच वाटप केलेला नाही, तो सरळ साधा अर्थ आहे की सरळ साधा अर्थ तो होतो की ती योजना निधीच उपलब्ध करून देत नाहीये, तर ती योजना काय करताय ते सरकार बंद करण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळं आपल्याला कंबाईनच्या गट ब च्या क च्या परीक्षेमध्ये किंवा मुख्य परीक्षेमध्ये अर्थसंकल्पाच्या अंगानं प्रश्न विचारला गेला, महाराष्ट्रावर प्रश्न विचारला गेला तर ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे मित्रांनो, याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. सागर सर नमस्ते सर. सागर सर, आपण त्या दृष्टीनं प्रयत्न करत असतो, इन्फिनिटीचा हा प्रयत्न आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे सिरीज तुमच्या समोर येत जातील, नक्की तुम्ही पहा. आजच्या लेक्चरला आपण थांबूयात. जर तुम्हाला लेक्चर आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तो सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.